कधी कधी विचार करताना मला असं वाटतं, विस्मरण हा शाप नसून सगळ्यांसाठी वरदान आहे. तुम्हीच विचार करून बघा, जर सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला लागलो, प्रत्येक लहान सहान गोष्ट आपल्याला आठवायला लागली, तर आयुष्य किती खडतर होईल, किती त्रास होत राहील मानसिक. सतत सगळं आठवून आठवून आपण आहे तो वर्तमान काळसुद्धा आनंदाने जगू शकणार नाही. त्यापेक्षा काही काही गोष्टी आपण विसरून जातो, काळाबरोबर आपल्या डोक्यातून ते विषय मिटून जातात आणि आपण सध्याची परिस्थिती, रोजचा दिवस आनंदाने जगू शकतो. प्रत्येक गोष्ट आठवण्यात खरोखर खूप वेदना आहेत, कारण प्रत्येक आठवण चांगलीच असते असं नाही ना. आठवणी सगळ्या प्रकारच्या असतात आणि मग त्या आठवणी ठेवण्यापेक्षा विसरून गेलेलंच चांगलं. त्यामुळे विस्मरण होत असेल तर काही बाबतीत ते चांगलंच आहे असं समजून चालायचं.